करत असताना आपल्या समोर त्यांच्या कार्य अहवालातून आपण ती पाहिलेली आहे आणि तालुक्यातील काम आपल्या जनतेच्या सर्व डोळ्यासमोर आहे. परंतु या वडगावसाठी अण्णांनी जे काय केलं ते माझ्या माय मायबहिणींना सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी ते जवळून पाहिलेले आहे. आज अण्णांनी कामं करत असताना आमदार होण्याच्या आधीपासून गेले आठ वर्ष झाले अण्णा समाजासाठी कार्य करतात. आज आमच्या तालुक्यामध्ये अनेक आमदार झाले, मंत्री झाले या तालुक्याला दोन, परंतु अशा पद्धतीचं काम कुणीच केलं नव्हतं जे सुनील अण्णांनी मागच्या तीन वर्षात केलं. कारण पहिल्या दोन वर्षाचा काळ हा कोरोनात गेला आणि अण्णांनी जो कामाचा धडाका लावला तो आजपर्यंत थांबलेला नाही. अण्णाचा हा कामाचा टेम्पो कंटिन्यू चालू आहे आणि हेच कुठेतरी विरोधकांना खुपत आहे. आज पुढारी जरी अण्णांना सोडून गेले असेल तर या महिला भगिनी या खंबीर अण्णांच्या पाठीमागे आहेत. कारण कुठल्याही पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांची किंवा आपल्या मुलांची कधी काळजी घेतली नाही जी सुनील अण्णा शेळकेंनी गेल्या आठ वर्षापूर्वी. कारण तालुक्यामध्ये आपण पाहतोय रोज सोशल मीडियाच्या माध्यमातून एका मुलीने तर सांगितलं की आमच्या आई वडिलांनी कधी परीक्षा केंद्रावर आम्ही पोहोचू का नाही याची काळजी केली नाही, परंतु आमचा पालक किंवा आमचा बाप म्हणून सुनील अण्णांनी आमची काळजी केली आणि गेल्या आठ वर्षापासून अविरतपणे मुलांना शाळेच्या परीक्षा केंद्रावर नेऊन सोडण्याचं काम अण्णा करतात. लहान मुलांमध्ये आज अण्णांची एक वेगळी क्रेज आहे. अण्णा जाईल तिथं सगळ्यांशी मिळून मिसळून प्रेमाने वागतात आणि या जनतेने जे प्रेम दिले त्या प्रेमाच्या जोरावर आज अण्णा आपल्याला पुढे जाताना दिसत दिसत आहे. आज तालुक्यामध्ये अण्णावर फक्त चिखलफेक होत आहे, आपण सर्वजण जात आहे. हे चिखलफेक होत असताना राजकारण कुठल्या दिशेला चाललंय आपण सर्व जाणकार मंडळी आहात. आज मला तर खरं तर काही खंत वाटते. आज आमच्या गावातील एक नुरा कुस्त्या करणारा पैलवान आमच्या एका महिला भगिनीबद्दल बोलला, अरे बेट्या तू नुरा कुस्त्या करून पैलवान झाले. मागे एका कुठल्या तरी कार्यक्रमात तो बोलला होता की मी चार पैलवानांना चितपट करून या ठिकाणी झेडपी सदस्य झालो, पण तुझ्या तोंडातून आज जे शब्द गेले, आमच्या ब्राह्मणवाडीच्या ज्या महिला सरपंच होत्या, आज आमच्या सुनीलांना माय माऊली माता भगिनी मानतात आणि तू आज जो शब्द वापरला तो आम्हाला इथं घ्यायची सुद्धा लाज वाटते, परंतु मी तुमच्या पुढे तो घेतोय. माझ्या साते साते ग्रामपंचायतच्या दोन महिला भगिनी आहेत ज्यांनी विकास काम करत असताना अण्णांचा उल्लेख केला, पण ह्या महाशयाने त्यांना सटवी ही उपाधी दिली. अरे त्या माता मगी भगिनीच्या कुशीतून तू जन्म घेतलेला हे विसरलाय. विरोधक आज बावचाळल्यासारखे बोलायला लागलेले. मला त्या महाशयाला सांगायचंय, तू जे सांगतो ना मी कामं केली मी कामं केली, अरे तू काय कामं केली? हा, आमच्या आजीदादांनी तुला फंड दिलेला आहे, तू बंडखोर होता, तू आजही बंडखोर आहे, कालही बंडखोर होता, तू अपक्ष निवडून आलेला आहे आणि आमच्या सुनील अण्णांनी तुझी शिफारस केली म्हणून तू तिथं सभापती झाला आणि तो निधी तुला भेटला आणि तू तू सांगतो मी कामं केली. निधी जनतेचाच असतो ना. हा, अरे पण ती कामं करून घेण्याची धमक फक्त आमच्या सुनील अण्णाच आहे. तू तुला माझं ओपन चॅलेंज आहे, तू तुझा जिल्हा परिषद गटातून किती लीड देतोय ते मला दाखव. आणि हे मी छाती ठोकून सांगतो, वडगाव घाटकाळा जिल्हा परिषद गट जो जुना, त्याच्यातून सुनील अण्णाला सत्तर ते ऐंशी टक्के मताधिक्य भेटणार आहे. आजही मी तुम्हाला लिहून सांगतो, कारण सुनील अण्णाला विरोध जी चांगली लोक नाही करत. तुम्ही पाहताय समाजामध्ये सुनील अण्णावर असणारं प्रेम लोकांचं, कार्यकर्त्यांसाठी जीव की प्राण. तो माणूस म्हणलाय, मी माझ्या कार्यकर्त्याला जर कुठं गालबोट लागलं तर माझ्या रक्ताचं पाणी करून माझं सर्वस्व पणाला लावीन, असं म्हणणारा तालुक्यामध्ये एकच माणूस आहे आणि तो म्हणजे सुनील अण्णा शेळके. आणि अशा माणसाच्या मागे उभं राहायचं नाही, कुणाच्या मागे उभं राहायचं मला सांगा. आज त्या माणसानी या तालुक्यासाठी आज अनेक लोकांनी आपली घरं भरली, पण हा माणूस कर्णासारखं दान करत चाललेला आहे, देतच आहे समाजासाठी. इतकं दिले की घेणाऱ्याचे हात कमी पडले तरी हा माणूस देतोच आहे, हा थकला नाहीये. आज त्याच्यावर आरोप होतात, प्रत्यारोप होतात, चिखलफेक होती, परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना त्याची पर्वा नाहीये. आम्ही फक्त येत्या तेवीस तारखेला मतदानामधून याचं उत्तर देणार आहे. आम्हाला पुन्हा टीका टिप्पणी करायची नाही. पण आमच्या इथं गावामध्ये आज आमच्या महिला भगिनीबद्दल ते तुझ्या फोनवर की लाडक्या भावानी साड्या दिल्या, त्यामुळे तुम्हाला जेवायला जायलाच लागलं, नाही तर भाऊ नाराज होईल. अरे तुमच्या दानत नाही, तुम्ही काय करत नाही, जो करतोय त्याला करून देत नाही. हा म्हणजे कोणत्या पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे? माझ्या माता भगिनींना स्वातंत्र्यापासून चूल मूल याच्या पलीकडे कधी स्वातंत्र्य नव्हतं. आमच्या सुनील अण्णांनी या महिला भगिनींना आमदार झाल्यानंतर त्यांना शिलाई मशीनचे क्लासेस असत, समजा संभाषण कौशल्य वर्ग चालू केले, आरीवर्कचे वर्ग चालू केले, त्यांच्या हातांना कोरोनामध्ये रोजगार भेटावा म्हणून मास्क शिवायला चालू केले. आज माझ्या महिला भगिनी कुठेही जातात तालुक्यामध्ये माईकवर एकदम बिनधास्तपणे बोलतात. आज पुरुष मागे पडले. आज इथली उपस्थिती सुद्धा तुम्हाला सांगतो ताई, महिलांची जास्त आहे, कारण केशवनगर भाग हा सरकारी कर्मचाऱ्यांचा भाग आहे. या ठिकाणी सर्व लोक शासकीय कर्मचारी सेवेत आहेत, त्याच्यामुळे ते इथं उपस्थित नाही राहिले, परंतु ते सगळे येणार आहे, कारण त्यांना वाटतं हा राजकीय कार्यक्रम आहे. पण या ठिकाणी उद्याच्या मतपेटीमध्ये जी पहिली मतदान होणार आहे ना, वडगावमध्ये सर्वात जास्त केशवनगर मधून लिफाफ्याद्वारे ती मतदान होणार आहे. आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. आधीच्या वक्त्यांनी बरंच काही आनंदाबद्दल सांगितलंय, आपल्याला काही पण ऐकायचंय, परंतु मला जाता जाता आपल्याला सर्वांना एकच सांगायचंय, आपल्या मुलाचं, आपल्या परिवाराचं, सगळ्यांचं भविष्य जर चांगलं व्हावं असं वाटत असेल तर आपल्याला सुनील अण्णा शिवाय पर्याय नाही. कारण हा माणूस फक्त समाजाचं चांगलं करण्यासाठी जन्म घेतलेला आहे आणि अशा माणसाला आपल्याला गमावायचं नाहीये. आपल्या सामान्य माणसाच्या गरजा काही जास्ती नाहीये. आपल्या गरजा काय? लाईट, रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण याच आपल्या मूलभूत गरजा आहे आणि त्या अण्णांनी आपल्याला दिलेल्या आहेत. आपल्याला काय कुठं कंपनीचा ठेका घ्यायचा नाही, कुठं कॉन्ट्रॅक्ट घ्यायची नाही. त्याच्यामुळे आपण बिनधास्त एक नंबरचं बटन दाबून सुनील अण्णांना विजयी करायचंय. आणि ही जी काय वडगावमध्ये, मला वडगावच्या नागरिकांना पण या ठिकाणी आवाहन करायचंय, वडगावमध्ये जी सुनील अण्णांनी एक जवळजवळ शंभर कोटीच्या पुढे निधी दिलेला आहे, जो आजपर्यंत कुणालाही मिळालेला नाहीये तालुक्यामधल्या कोणत्याही गावाला. तर आपण सगळ्यांनी वडगावकर नागरिकांना माझी विनंती आहे की आपण या गोष्टीची जाण ठेवावी. कुठल्याही याला बळी न पडता, आमिषाला बळी न पडता किंवा कुठल्याही दहशतीला किंवा कशालाही बळी न पडता येत्या वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून सुनील अण्णा शेळके यांना भरघोस मताने विजयी करायचे. करणार का? या ठिकाणी सगळ्यांनी हात वर करून या ठिकाणी अण्णाला पाठिंबा दर्शवायचा आहे. सगळ्यांना विनंती, आपण हात वर करून सुनील अण्णा शेळके यांना पाठिंबा द्यायचा आहे.
सुनील अण्णा शेळके आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाला. बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु वेळेअभावी या ठिकाणी वेळेअभावी जास्त बोलणं उचित होणार नाही, कारण आपण सात वाजल्यापासून या ठिकाणी बसलेला आहात. आपण या ठिकाणी आलात, आमच्या कुटुंबावर, आमच्या सारिकाताई असतील, आमच्या सुनील अण्णा असतील, आमच्या सर्व जणांवर प्रेम करून या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. आणि हा यानंतर ताईंचं शेवटचं ताईंचं शेवटचं मार्गदर्शन होईल. त्यानंतर आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी स्नेह भोजनाचा लाभ घेतल्याशिवाय कुणी जाऊ नये. धन्यवाद.